राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभरातील सकाळच्या झटपट आणि ठळक बातम्या.
PM किसानचा 24 फेब्रुवारीला मिळणार 19वा हप्ता. राज्यातील अंदाजे 92,55,000 शेतकऱ्यांना पंतप्रधान किसान सन्मान निधी pm kisan योजनेचा 19वा हप्ता येत्या फेब्रुवारी अखेर मिळण्याची शक्यता दाट आहे. धनंजय मुंडे यांना धक्का. घरगुती हिंसा प्रकरणी करुणा मुंडे यांना देखभाल खर्चाचे आदेश. आर्थिक मुद्द्याच्या आधारे निर्णय. भेंड्यावरून रणकंदन आक्रमण, विरोधकांमुळे संसदेत सरकारची कोंडी. अमेरिकेच्या प्रक्रियेचा भाग, जयशंकर यांचे उत्तर. उन्हाच्या झळा तीव्र, कमाल तापमान 37 अंश सेल्सिअसवर. राज्यभरात उन्हाच्या झळा वाढत्या आहेत. गुरुवारी चंद्रपूर जिल्ह्यातील ब्रह्मपुरी येथे सर्वाधिक 37.2 अंश सेल्सिअसची नोंद झाली आहे. राज्यातील कमाल तापमान सरासरी 33 ते 35 अंश सेल्सिअसपर्यंत गेले आहे. शेतकरी बंधूंनो, महायुती सरकार शेतकऱ्यांचे कर्ज माफ करतील का? तुमचे मत तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि हो शेतकरी बंधूंनो, आपल्या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशनला ऑल करा अशाच महत्त्वपूर्ण बातम्यासाठी. रब्बी हंगामात यंदा वाढीव पेरणी क्षेत्रात 29,000 रब्बी हंगामात यंदा वाढीव पेरणी क्षेत्रात 29,000 हेक्टरची भर. कृषी व महसूल विभागाकडून परभणी जिल्ह्यातील 2024-2025 मधील रब्बी हंगामातील पेरणी क्षेत्र 24 जानेवारी रोजी अंतिम करण्यात आले. आरक्षण दिले तरी लोक डबे बदलतात, बंडखोरी करण्यावर उद्धव ठाकरे यांची टीका. एकनाथ शिंदेंना धक्का, मुख्यमंत्र्यांनी दिली ST महामंडळाची सूत्रे अतिरिक्त मुख्य सचिवाकडे. नाफेडची सोयाबीन खरेदी बंद. उस्मानाबाद जिल्ह्यातील 20,000 शेतकऱ्यांची खरेदी रखडली. शेतकऱ्यांना सोयाबीनला हमीभाव अंतर्गत खरेदी होणाऱ्या अनुषंगाने केंद्र सुरू करण्यात आले. फेडरेशनच्या वतीने 21 हमीभाव खरेदी केंद्रावर खरेदी करण्यात येत आहे. देशात सोने गहाण ठेवून कर्ज घेण्याचे प्रमाण 72% वाढले. रब्बीसाठी पीक कर्ज अर्जाची संख्या वाढली, पण निधीचे काय? खानदेशात रब्बी हंगामात केळी व इतर पिकांसाठी पीक कर्ज प्रस्ताव बँकेकडे दाखल होत आहे. सुमारे 5,000 प्रस्ताव सादर झाले असून किमान 800 कोटी रुपये निधीची गरज त्यासाठी असणार आहे. राज्यात संरक्षण उत्पादन कंपन्यांकडे जाळे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे प्रतिपादन. आरोग्य पर्यटनाचा मसुदा तयार करा, आरोग्यमंत्र्यांच्या सूचना. राज्यात आरोग्य पर्यटनाला चालना मिळाली वर त्या माध्यमातून रोजगार निर्मिती तसेच आरोग्यविषयक सुविधांची निर्मिती करण्याची गती मिळेल. आरोग्य पर्यटनाला चालना देण्यासाठी त्याबाबतचा मसुदा तयार करा, अशा सूचना आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी गुरुवारी घेतलेल्या बैठकीमध्ये दिल्या. बॅटरी स्पेअर खरेदीत 23 कोटीचा भ्रष्टाचार, नाना पटोले यांचा आरोप. महाराष्ट्रात कृषी उद्योग विकास महामंडळातील अधिकारी व कृषी विभागाने संगनमताने 80.99 कोटीच्या खरेदीत 23.7 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार केला आहे असल्याचा खळबळजनक आरोप नाना पटोले यांनी केला.
हरभरा भाव स्थिर, लसूण, पपई, कापसाच्या दरात चढ. सेंद्रिय उत्पादनाचे प्रमाणीकरण आणि बाजारपेठ शेतकऱ्यांसाठी विशेष कार्यशाळा. सेंद्रिय कृषी उत्पादनाचे प्रमाणीकरण, मानकीकरण, स्रोत आणि बाजारातील संधी या विषयावर प्रमाती ॲग्रो फाउंडेशन आणि कृषी विज्ञान केंद्राच्या संयुक्त विद्यमाने बुधवारी एक दिवसीय कार्यशाळा येथे घेण्यात आली. अलिबागचा औषधी पांढरा कांदा बाजारात दाखल, 250 रुपयांपर्यंत मिळतोय भाव. भात कापणीनंतर पुढे 2 महिने जमिनीत ओलावा टिकतो. जमिनीतील त्या ओलाव्यावर पांढऱ्या कांद्याची लागवड केली जाते. त्यातून या कांद्याचे उत्पादन येथील शेतकरी घेत आहे. तुकडाबंदी कायद्यामध्ये सुधारणा करण्याबाबत प्रस्ताव सादर करावा, महसूल मंत्री बावनकुळे यांचे निर्देश. शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने तुकडा बंदी कायद्यामध्ये सुधारणा करणे आवश्यक असल्यास त्याबाबत अभ्यास करून प्रस्ताव सादर करण्याचे निर्देशन महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी महसूल विभागास केले. सोलार पंपाची रक्कम भरली पण पंप वाटण्याचा पत्ताच नाही. राज्य शासनाच्या वतीने मागेल त्याला सौर पंप या योजनेखालील अंबड तालुक्यातील हजारो शेतकऱ्यांनी ऑनलाईन रक्कम भरून 1.5 ते 2 महिने उलटले आहेत. सोयाबीन खरेदीची मुदत संपली, राहिलेल्या सोयाबीनचं करायचं काय? शेतकरी चिंतेत, राज्य सरकारचा केंद्राकडे प्रस्ताव. सरकारी सोयाबीन खरेदीची मुदत संपली आहे. जानेवारीपासून आतापर्यंत 3 वेळा मुदतवाढ देण्यात आली आहे. आता देखील मुदतवाढीबाबतचा प्रस्ताव केंद्राकडे पाठवला असल्याची माहिती जयकुमार रावल यांनी दिली आहे. महाडीबीटी अर्जाची वर्षापासून सोडत नाही. शेती अवजारांच्या खरेदीसाठी शेतकऱ्यांना दिली जाणाऱ्या अनुदानासाठी महाडीबीटीवर अर्ज मागवले जातात. अर्जाचा ओघ सुरूच आहे. मात्र गेल्या वर्षापासून असलेल्या अर्जाची सोडतच झाली नाही. सोडत कधी होणार असा प्रश्न शेतकऱ्यांना पडलेला आहे. औद्योगिक जमिनीची वापरासाठी NAची अट वगळली. औद्योगिक जमिनीचा वापर करावयाचा असल्यास त्यासाठी बिगर शेती NA परवानगी आवश्यक नसले. याकरिता महाराष्ट्र जमीन महसूल संहितेत बदल करण्यात येणार आहे. राज्यात नाफेडच्या सोयाबीन खरेदीसाठी शेतकऱ्यांच्या अजूनही रांगा असल्याने 13 फेब्रुवारीपर्यंत मुदतवाढ द्यावी अशी मागणी राज्य सरकारने केंद्रीय कृषी मंत्रालयाकडे गुरुवारी केली. सोयाबीन खरेदीची मुदत संध्याकाळपर्यंत असताना 4 वाजता प्रस्ताव पाठविला आहे. तापमानातील वाढ कायम राहणार. राज्यात उन्हाची तीव्रता वाढू लागल्याने उन्हाळ्याची चाहूल लागली आहे. अनेक ठिकाणी पारा 35 अंशावर पोहोचला असून उन्हाचा चटका उकाडा तापदायक ठरत आहे. शेतकरी बंधूंनो, अशाच batmya बघण्यासाठी आपल्या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशनला ऑल करा अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी.